आपण जाणून घेणार आहोत 1.25 लाख मंत्र जपाचे महत्त्व आणि त्याचे अनुभव. 1.25 लाख म्हणजे 1,25,000 वेळा एखादा मंत्र जपणे. तुम्ही श्री स्वामी समर्थ असा मंत्र घेऊ शकता. हा जप केल्याने मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होतो, नकारात्मक विचार दूर होतात आणि दैवी शक्तीशी नाते प्रगाढ होते. मंत्राची निवड तुमच्या आवडत्या देवतेनुसार. ठिकाण आणि वेळ: शांत जागा, सकाळी, संध्याकाळी किंवा रात्री सर्वोत्तम. माळेचा वापर: 108 जप एका माळेत 12 माळा करून 1.25 लाख पूर्ण करता येतात. नियमितता: रोज ठराविक संख्येने जप करणे महत्त्वाचे आहे. अनुभव काय मिळतो? मनशांती, चिंता, भीती आणि अस्थिरता दूर होतात. दैवी संकेत: स्वप्नात किंवा जीवनात मार्गदर्शन मिळते. कर्मशुद्धी: मागील जन्मांचे किंवा या जन्माचे नकारात्मक कर्म नष्ट होतात. शारीरिक लाभ: मानसिक थकवा आणि दीर्घकाळ चाललेले आजार कमी होतात. इच्छा पूर्ण होणे: सच्च्या श्रद्धेने केलेला जप ईश्वराच्या दरबारासारखा प्रभाव निर्माण करतो. काही साधकांचे अनुभवही अद्भुत आहेत. उदाहरणार्थ, एका साधकाने श्री स्वामी समर्थ मंत्र 1.25 लाख वेळा जपत नोकरी मिळवली. जप करताना नियम, संयम, शुद्ध आहार आणि श्रद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. हसत खेळत किंवा नजरेने जप करणे फलदायी होत नाही. 1.25 लाख मंत्र जप हा फक्त शब्दांचा खेळ नाही, तर आत्मा आणि दैवी शक्तीशी जोडणारा एक सेतू आहे.